वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर या नगरपालिकेत कोण नगराध्यक्ष होणार? आपण पाहतोय मंगरुळपीरमध्ये अशोक परळीकर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे संभाव्य नगराध्यक्ष होणार आहेत.
तर सत्ता कुणाची येणार त्यावरही आपण एक नजर टाकूयात. आपण पाहतोय या ठिकाणी सत्ता भाजपची येण्याची शक्यता आहे, कारण भाजपचे दहा नगरसेवक निवडून येऊ शकतात.
तर काय राजकीय गणित होती पाहूयात. आमचे प्रतिनिधी नाना देवळे यांनी घेतलेला अंदाज जो आहे तो देखील पाहूयात.
भाजपाचे दिलीप रत्नपारखी, काँग्रेसचे सलीमुद्दीन जागीरदार, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अशोक परळीकर, तर वंचित बहुजन आघाडीचे शादाब कुरेशी, एम आय एमचे अब्दुल रफिक अब्दुल रहमान हे पाच उमेदवार निवडणुकीत उभे असून पंचरंगी या लढतीमध्ये या निवडणुकीकडे भाजपाचे दिलीप रत्नपारखी व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अशोक परळीकर हे समोरासमोर उभे असून या निवडणुकीकडे पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले असून या पंचरंगी लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे अशोकभाऊ परळीकर यांचा निसटता विजय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून मंगळूरपीर सकाळ तालुका बातमीदार नाना देवळे.